तर मित्रांनो, हे बघा, फायनली आमचे मोदक रेडी झालेले आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पाठवत.
मोरया, मोरया. मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. दिवस एकावन्न. तर सकाळी इंट्रो राहिलेला आपला, तो आता केलेला आहे आपण. तर जॉबवर जॉबवरून वगैरे घरी आलो, शिवला पण सोडलेलं आहे. आता आपल्याला बनवायचं तर आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर मोदक बनतायत इकडे पण, ताईच्या घरी पण. तर म्हणून त्याला लवकर सोडलं. आता मोदक बनवायचे, तर आता आपण थोड्याच वेळात मोदक बनवूया, तेव्हाच भेटू. बघा, इकडे मम्मीने मोदक बनवायला चालू केलेलं आहे मस्तपैकी, कारण की अंगारक संकष्ट चतुर्थीचा एक मुहूर्त असतो, टायमिंग असतो, त्याला दाखवायचं असतं आपल्याला नैवेद्य. तर आज बारा तारीख आणि हे बघा इकडे मोदक चालू झालेले आहे साच्यामध्ये. साच्यापेक्षा मम्मी हाताचेच चांगले बनवते.
हाताची करू.
हा, हाताचे कसं पटापट पण करशील, पटापट होईल ना ते हाताचे उलट.
हम्म.
हा, मग हाताचे पण मला हाताचे खूप आवडतात, ते उलट चांगले वाटतात मला. तेव्हा इकडे सारण झालेलं आहे, इकडे मम्मी करते चालू मोदक, स्पेशल मोदक. मोदक चालूच आहेत. आपण पण थोडीफार आता हेल्प करूया. तर मम्मी एकटी आहे, आता बनवूया. मी पण बनवतो, मला पण उपवास आहे. ताईने वेफर दिले ते खातोय. दिलेत म्हणजे मीच घेऊन आलोय. <laughs> हात धुवून येऊ आणि मोदक बनवू. स्टँड लावू आपण, तुम्हाला पण दिसेल. ओके, छान प्रकारे मोदक बनले जाते बघा हाताने. हा, मस्त शेप. हा, तर अशा प्रकारे मम्मी बनवते. या मोठा जोक, मला साचेचे पण येत नाही आणि हाताचे पण येत नाही मोदक. तर मम्मीच बनवणार आहे आता फटाफट. मम्मी स्पीड एक नंबर आहे. बघा बघा, हे बोलला हाताचे बनवते मी, हाताचे बनवते. आणि किती आठ होतील, आरामात होतील आपले ना.
हम्म.
चला नंतर बनवूया, बघूया आपण आता. हे चालू राहणार आहे बघा. हे दोन मोदक अशा प्रकारे झालेले आहेत मस्तपैकी. मग इकडे सारण भरणार, इकडे मग असा शेप नंतर दाखवतो. आधी आपला ब्लॉग टाकतो कालचा. तर मित्रांनो हे बघा फायनली आमचे मोदक रेडी झालेले आहेत आणि पप्पा घेऊन उभे आहेत. उपवास आहे तुमचा?
कडक माझा उपवास आहे, एकदम कडक.
हा. तर आता नैवेद्य दाखवणार, कारण की टायमिंग झालेलं आहे ऑलरेडी. टायमिंग नुसार दाखवतात.
धर, ते एखादंच बघ.
मम्मी तू पकड ना, ये ना, मी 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 शूट घेतोय ना.
हे हे पा- पाणी मारलं का
हा तू पकड ना, कधीतरी तू पण पकड.
बाबा, सगळं चुकतं झालं. म्हणजे काय मेहनत मेहनत करते, मेहनतीचा फळ दे बघू दे.
हा आ,
पाटा.
वाटलं ते असं ते.
गणपती बाप्पा. अरे बोला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगळमध्ये
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
ती पाटा.
पिल्लूच्या स्टाईल मध्ये पुढच्या वर्षी लोकल घ्या.
बाई दाखव खाली.
हा नैवेद्य दाखवला जातोय.
धर, धर. धर.
कसं दाखवता नैवेद्य, असं दाखवायचं.
धर.
हम्म. हे ठेवणार एक बाप्पाला आणि लवकरच आगमन होणार आहे बाप्पांचं पण. सावकाश अगरबत्तीचा चटका लागेल. तर बस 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 चटका लागला.
फुलं पण भेटली, सफेद पण आणली आणि तो आणला तसे एक तो मग यांचा नाही काढला मी फुल, आता काढणार दुसरा यांचा पण फुल.
पप्पांना एक ठेवलेलं आहे मस्तपैकी. आता मस्तपैकी आपण उपास सोडूया, उपास सोडूया आणि मग मोदक पण खाऊया.
ते बोलतात लावायचं घ्यायचं पण.
मोदक लास्टला खाऊया आपण, तुम्हाला दाखवते. ओके तर मित्रांनो उपास सोडल्यानंतर आपण खाऊया मस्तपैकी मोदक. हम्म
लय भारी कडक.
एक नंबर.
उकडीचे मोदक, ते उकडीचे मोदक.
काय लागतं ना, काय लागतं एकदम चविष्ट. का मी
मस्त.
साच्यापेक्षा हाताचे भारी वाटतात.
हम्म.
ते आई पण बनवते ना गावी. हम्म. एक नंबर. आता मी अजून दोन तीन खातो, मग आपण आत्ताच एंड घेऊया.
येऊ.
ओके.
तर कसा वाटला व्लॉग? दिवस एकावन्न पण संपलेला आहे.
पाणी पाणी
तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
आणि
भेटू उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री. हम्म?